जय जवान जय किसान. मी Akash Koli बोलतोय. गेल्या सहा दिवसापासून सरपंच मंगेश भाऊ साबळे हे आपल्या सर्व शेतकरी बांधवासाठी आमरण अन्नत्याग उपोषण करतायत आणि या उपोषणातून मा मागणी आहे की ओला दुष्काळ जाहीर करण्यात यावा, शेतकऱ्यांना मदत करण्यात यावी. परंतु हे निर्लज्ज सरकार कोणत्याही प्रकारची दखल न घेता या सहावा दिवस असून सुद्धा आतापर्यंत इथं कलेक्टर आला नाही, पालकमंत्री आला नाही किंवा मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचाही एक कॉल सुद्धा आलेला नाही. या निर्लज्ज सरकारला सांगायचं की या शेतकऱ्याच्या घामाच्या दामावर या मंत्रालय उभं राहिलं, तुमचा जो पगार होतोय हा शेतकऱ्याच्या घामाच्या दामावर होतोय आणि हा जो आंदोलन करतायत आमचे जे सरपंच आहेत हे भगतसिंह मार्गांचे वर लढणार आहेत. आज रोजी आम्ही संविधानिक मार्गाने आंदोलन करतोय, याचा गैरसमज तुम्ही करून घेऊ नका. आम्ही वेगवेगळ्या स्वरूपाचे उग्र आंदोलन देखील करू शकतो आणि या सरकारला देखील एक सांगायचं की तुम्हाला उग्र आंदोलन केल्यानंतरच जाग येते. जोपर्यंत आम्ही संविधानिक मार्गाने शांततेच्या मार्गाने आंदोलन करतो तोपर्यंत तुम्हाला जाग येत नाही. ज्या दिवशी मंगेश भाऊंना गाडी पेटवली त्या दिवशी अख्ख्या महाराष्ट्रानं तिची बातमी लावली, दखल घेतली आणि आज रोजी जीवाची बाजी लावली तरी या बिकाऊ मीडियानी, नॅशनल लेवलच्या मीडियानी बातम्या लावल्या नाही. का बातम्या तुम्हाला लावता येत नाही? तुम्हाला मंत्री संत्र्यांनी पैसे दिलेत का? पॅकेज दिलेत का? गोरगरिबाचा आवाज तुम्ही का दाखवू शकत नाही? हा आम्हाला पडलेला प्रश्न आहे. तुम्हाला शेवटचा इशारा देतोय, मंगेश भाऊच्या केसाला जर का धक्का लागला तर यानंतर आम्ही मंत्रालय ताब्यात घेऊन मंत्रालयाच्या खिडक्यासोबत मंत्री संत्री मुख्यमंत्री देखील फोडल्याशिवाय राहणार नाही. हा शेतकरी सर्व शेतकऱ्यांच्या वतीने इशारा देतोय आणि सिल्लोड तालुक्यासहित सर्व छत्रपती संभाजीनगर व जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आणि महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की शेतकरी हा आपल्या भागामध्ये जवळपास फक्त पाच ते सात टक्के शेतकरी आहे, फक्त पाच ते सात हा कर्मचारी व इतर वर्ग आहेत. जवळपास पंच्याण्णव टक्के आपला हा शेतकरी आपल्या ग्रामीण भागात राहणार आहेत. या ठिकाणी उद्या आणि यानंतर कोणत्याही आंदोलनाची दिशा ठरवण्यात येईल त्यावेळेस लाखोच्या संख्येने मंगेश भाऊच्या समर्थनात आपण या सिल्लोडमध्ये आलो पाहिजे. शांततेने जरी आपलं आंदोलन असलं तर संख्या एवढी असली पाहिजे की हे शासन हे सिल्लोडमधून हादरलं पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला लढा हा तीव्र स्वरूपाचा करण्यात आला पाहिजे.
मंगेश भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आणि.